आज ज्यांचा वाढदिवस आहे ते भीमाशंकर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि निरगुडेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय प्रदीपजी वळसे पाटील हे वयानं लहान असतील, परंतु तरी विचारानं अतिशय पोक्त आहे. साहेबांच्यामुळं जरी या घराण्याला उंची लाभलेली असेल तरीही या घराण्याला खरी उंची लाभलेली आहे. आदरणीय प्रदीपजी वळसे पाटील साहेब यांच्या असलेले आजोबा यांनी जे संस्कार घालून दिले त्या संस्काराचा वारसा या नातवानं निश्चितच पुढं चालवलेला आहे. सर्वसामान्यांचा कार्यकर्ता, सर्वसामान्यांच्या जीवाचा मित्र, सर्वसामान्यांचा पोशिंदा अशी एक समाजामध्ये त्यांची ओळख झालेली आहे. कधीही आपल्या पदाचा, कधीही आपले असलेले काका या राज्याची ज्यांनी अनेक वर्ष अनेक मंत्रिपदं भूषवली त्याचा कधीही डोलारा यांनी केला नाही आणि सतत जमिनीवर राहिले, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आजोबांनी घातलेला हा वारसा निश्चितच ही वळसे पाटील घराण्यातील असलेली सारी मंडळी ही पुढं नेतील याची खात्री आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा मित्रमंडळाच्या वतीनं, भीमाशंकर शिक्षण संस्थेच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा प्रदान करतो. नमस्कार.